Hello to everyone, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C गुरु ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज आहे बावीस जुलै. आजच्या दिवसाची सुरुवात करूया एक चांगला आणि प्रेरणादायी विचार ऐकून. ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. आयुष्यात पुढे जाण्यासाठी उशीर झाला म्हणजे हरणारच असं नाही. अनेकदा उशीर झाल्याने वेग दुप्पट होतो. मित्रांनो, या चांगल्या आणि प्रेरणादायी विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, इतिहास आपल्याला वर्तमानाच्या शिखरावर आणून ठेवतो, जिथून आपण पाहू शकतो स्वप्न नव्या जगाचं. म्हणूनच आपण कायम स्मरला पाहिजे इतिहास, त्या पवित्र स्मृतींचा, आपलं वर्तमान समृद्ध व्हावं म्हणून दिवस रात्र एक करणाऱ्या अवलिया माणसांचा, त्यांच्या प्रयत्नांचा आणि त्यांच्या धैर्याचा. म्हणूनच आज आपण या इतिहासातील काही महत्त्वपूर्ण घटना आणि विशेष माहिती असं काहीसं खास ऐकणार आहोत आजच्या दिवशीच्या आपल्या रेडिओ M P S C गुरुच्या dinvishesh या सत्रात. सर्वप्रथम जाणून घेऊया आजच्या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे आठ साली भारताचे जहाल मतवादी क्रांतिकारक लोकमान्य टिळक यांनी देशाचे दुर्दैव या जहाल मतवादी अग्रलेखाचे लिखाण केल्याप्रकरणी टिळकांना सहा वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा देण्यात आली. सहा वर्ष टिळक मंडालेच्या कारागृहात होते आणि त्यांनी या मंडालेच्या कारागृहात गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिला होता. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. सन एकोणीसशे चौवेचाळीस साली पोलंड या देशात कम्युनिस्ट राजवटीची सुरुवात झाली. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारतीय राष्ट्रध्वजाचा अंगीकार करण्यात आला. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत आपल्या विशेष सत्रामध्ये. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. सन एकोणीसशे नव्याण्णव साली आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेने समान कामांसाठी समान वेतन ही योजना लागू केली. मग समान काम समान वेतन कायदा हा जो कायदा करण्यात आला, या कायद्यानुसार एकाच प्रकारचं काम करणाऱ्या स्त्री पुरुषांना समान वेतन मिळणे आवश्यक आहे. हे वेतन सरकारने ठरवलेल्या समान वेतना एवढे असावे. स्त्रियांना गरोदरपणा व प्रसूतीच्या संबंधित काही खास अधिकार या कायद्याअंतर्गत देण्यात आले. याचबरोबर स्त्रियांना गरोदरपणा व प्रसूतीच्या संबंधित काही खास अधिकार दिले गेले आहेत. याचबरोबर किमान वेतनाचा हक्क सुद्धा दिला गेला आहे. मग हा किमान वेतनाचा हक्क कोणाला आहे? तर हंगामी काम करणाऱ्या म्हणजे दगड फोडणाऱ्या किंवा रस्ते बनवणाऱ्या कामाच्या नगावर ज्यांना पैसे मिळतात म्हणजे बिडी, खाण कामगार किंवा घराचे बांधकाम करणारे, कंत्राटी कामगार, ठेकेदारांकडे काम करणारे शेतमजूर इत्यादी व्यक्तींना किमान वेतनाचे पैसे काम करणाऱ्या व्यक्तीच्या वयावरून ठरवले जातात. मग यामध्ये चौदा वर्षांखालील व्यक्ती, चौदा ते अठरा वयोगटातील व्यक्ती आणि अठरा वर्षांवरील व्यक्ती अशा प्रकारे समान काम आणि समान वेतन यासाठी हा कायदा राबवण्यात आला आणि या अंतर्गत काही महत्त्वाचे नियम आणि अधिकार देखील या कायद्याअंतर्गत ठरवण्यात आले. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. सन दोन हजार तीन साली अमेरिकेच्या लष्करी सैन्याने इराकवर केलेल्या बॉम्ब हल्ल्यात इराक शासक सद्दाम हुसेन यांची मुले मारली गेली होती. आजच्याच दिवशी सन दोन हजार बारा साली भारताच्या राष्ट्रपती पदावर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे राजकारणी प्रणव मुखर्जी यांची नियुक्ती करण्यात आली होती. प्रणव मुखर्जी हे भारतीय प्रजासत्ताकाचे तेरावे राष्ट्रपती होते. राष्ट्रीय राजकारणात एकोणीसशे एकोणसत्तर पासून सक्रिय असणारे मुखर्जी यापूर्वी अनेक भारतीय केंद्र शासनांमध्ये कॅबिनेट मंत्री होते. पंचवीस जुलै दोन हजार बारा ते पंचवीस जुलै दोन हजार सतरा या कालावधीत त्यांनी राष्ट्रपतीपद भूषवलं होतं. याचबरोबर भारत सरकारने त्यांना दोन हजार एकोणीस साली राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते भारतरत्न पुरस्कार प्रदान केला. याचबरोबर दोन हजार आठ साली त्यांना पद्मविभूषण पुरस्कार देखील दिला गेला. तर मित्रांनो, या होत्या आजच्या दिवसाच्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया अशा काही विशेष व्यक्तींविषयी ज्यांचे आज जन्मदिन आहेत. अठराशे चौऱ्याण्णव साली भारतातील पहिल्या लोकसभेचे सदस्य सरदार तेजसिंह अकरपुरी यांचा जन्म झाला. अठराशे अठ्ठ्याण्णव साली भारतीय शास्त्रीय संगीताच्या ग्वाल्हेर घराण्यातील गायक पंडित विनायक नारायण पटवर्धन यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे तेवीस साली भारतीय हिंदी चित्रपटसृष्टीतील सर्वात लोकप्रिय व प्रशंसित पार्श्वगायक मुकेश चंद माथुर उर्फ मुकेश यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे पंचवीस साली भारत सरकारच्या लोकमान्य टिळक पुरस्कार सन्मानित महाराष्ट्रीयन प्रतिष्ठित पत्रकार, इंग्रजी वृत्तपत्र महाराष्ट्र टाइम्सचे दिग्गज संपादक, इतिहासकार, अभ्यासक, समाजसुधारक व लेखक गोविंद श्रीपाद तळवलकर यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे सदोतीस साली माजी भारतीय क्रिकेटपटू गोलंदाज वसंत बाबूराव रंजने यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे पासष्ट साली रॅमन मॅगसेसे पुरस्कार सन्मानित भारतीय सामाजिक कार्यकर्ते व आशा या संस्थेचे एक संस्थापक व सदस्य संदीप पांडे यांचा जन्म झाला.
सन एकोणीसशे सत्तर साली महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व विद्यमान विधानसभा विरोधी पक्ष नेता भारतीय जनता पक्षाचे सदस्य देवेंद्र फडणवीस यांचा जन्म झाला. तर मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचा जन्मदिवस आहे. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया अशा काही व्यक्तींविषयी ज्यांनी विशेष अशी कामगिरी करून इतिहासात स्वतःचं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलेलं आहे. अशाच काही विशेष व्यक्तींचे आज स्मृतिदिन आहेत, जाणून घेऊया त्यांच्याविषयी. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठरा साली माजी भारतीय वायुसेना वैमानिक इंदुलाल रॉय यांचं निधन झालं. सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली स्वातंत्र्यपूर्व भारतातील प्रसिद्ध भारतीय चित्रकार हेमेंद्रनाथ मुजुमदार यांचं निधन झालं. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली उत्कृष्ट मराठी कथालेखक, साहित्यिक व प्रकाशक गजानन लक्ष्मण उर्फ ग ल ठोकळ यांचं निधन झालं. सन एकोणीसशे सत्त्याऐंशी साली माजी भारतीय क्रिकेटपटू ए जी कृपाल सिंह यांचं निधन झालं. सन एकोणीसशे पंच्याण्णव साली इंग्लंड देशातील माजी व्यावसायिक क्रिकेटपटू हॅरोल्ड लारवूड यांचं निधन झालं. सन दोन हजार तीन साली इराक राष्ट्राचे माजी अध्यक्ष सद्दाम हुसेन यांचा मोठा मुलगा व त्यांचा उत्तराधिकारी उदय हुसेन यांचं निधन झालं. सन दोन हजार तीन साली इराक राष्ट्राचे माजी अध्यक्ष सद्दाम हुसेन यांचा दुसरा मुलगा व इराकी राजकारणी कुसे सद्दाम हुसेन यांचं निधन झालं. दोन हजार तीन साली अमेरिकेच्या लष्करी सैन्याने इराकवर बॉम्ब हल्ला केला होता आणि या बॉम्ब हल्ल्यात इराक शासक सद्दाम हुसेन यांची दोन्हीही मुले म्हणजेच उदय हुसेन आणि कुसे सद्दाम हुसेन हे मारले गेले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे स्मृतिदिन आहेत. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना विनम्र अभिवादन. तर ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. श्रोते हो, तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं, यात तुम्हाला काही सजेशन द्यायचे आहे किंवा मग तुम्हाला जर हे आवडतंय तर यासाठीच फीडबॅक मात्र द्यायला विसरू नका. त्यासाठी तुम्ही आमच्या शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी या व्हॉट्सअप क्रमांकावर ऑडिओ किंवा टेक्स्ट मेसेज करू शकता. जर तुम्ही ऑडिओ मेसेज केला तर नक्कीच तुमचा चांगला अभिप्राय किंवा तुमचे चांगले सजेशन आम्ही ब्रॉडकास्ट करू आणि जर तुम्ही टेक्स्ट मेसेज केला तर त्यासंबंधी सुद्धा आम्ही नक्कीच दखल घेऊ आणि तुमचा फीडबॅक आमच्या इतर लिसनर्सला कळवू. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला असा प्रश्न पडत असेल की आम्ही रेडिओवर dinvishesh ऐकतोय, मग आता माझं कालचं dinvishesh ऐकायचं राहून गेलं किंवा मला रेफरन्ससाठी म्हणून मागच्या काही दिवसांचे dinvishesh ऐकायचे आहेत, मग काय करायचं? तर त्याकरता तुम्हाला आमचं Spectrum Academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. म्हणजे तुम्हाला मागच्या काही दिवसांची dinvishesh यासाठीची असणारी बँकच तुम्हाला या चॅनलवर अवेलेबल होऊ शकते. तेव्हा पटकन हे चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र Spotify music app, Anchor F M, Google podcast किंवा मग रेडिओ पब्लिकवर सुद्धा ऐकू शकता. आणि अर्थातच स्पेक्ट्रम अकॅडमी आणि रेडिओ M P S C गुरु हे फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजेससुद्धा आहेत बरं का. तेव्हा लाईक करा, शेअर करा आणि फॉलो देखील करा. श्रोते हो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात अशाच काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना आणि काही विशेष व्यक्तींचे जन्मदिवस आणि स्मृतिदिन याविषयीची सविस्तर माहिती घेण्यासाठी.